नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं लावण्यात आलेल्या नाशिक पुणे हायवे रोडवर दिशादर्शक फलक हे मोडकळीस आले. विविध राज्यांतून तसंच शहराच्या विविध कानाकोपऱ्यातून येणाऱ्या वाहनधारकांकरिता शहराची योग्य दिशा समजण्यासाठी दिशादर्शक फलक लावण्यात आले. अशा दिशादर्शक फलकांवर सध्या शहरातील दिशा दाखवणारे महत्त्वाचे मुख्य मार्ग दिसत नसल्यामुळं बाहेरगावहून येणाऱ्या तसंच नाशिक शहरात वाहतूक करणाऱ्या चालकांची आणि प्रवाशांची, त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या भक्तांची मोठ्या प्रमाणावर दिशाभूल आणि भटकंती होताना दिसते. दिशादर्शक फलक हे संपूर्ण मोडकळीस आले असून त्याकडे मात्र मनपाचं दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. नाशिकरोड शहरातील दत्त मंदिर चौक, नाशिक पुणे हायवे रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जेल रोड, सैलानी बाबा चौक आदी परिसरातील दिशादर्शक फलक हे पूर्ण संपुष्टात आल्याचं चित्र दिसत आहे. अशा या न दिसणाऱ्या दिशादर्शक फलकांमुळे नागरिक वेगळ्या दिशेनं भरकटताना आणि बाहेरून येणारी वाहनं चुकताना वारंवार दिसून येत आहे. त्यामुळे सदर मोडकळीस आलेले दिशादर्शक फलक त्वरित नाशिकरोड विभागीय अधिकारी तसंच मनपा अधिकाऱ्यांनी वेळेत दुरुस्त करावे, अन्यथा मनपा प्रशासनाला नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, अशी संतप्त भावना नागरिकांमधून व्यक्त होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.